नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्तच असाल. आणि आज मी बनवणार आहे हलवा माशाचं कालवण आणि मस्त मच्छी फ्राय बनवणार आहे. माझ्या घरातल्या सगळ्यांची फेवरेट डिश आहे, म्हणजे नॉनव्हेज त्यांना खूप आवडतं आणि त्यातही मासे खूप आवडतात. तर मस्त माशाची भाजी आणि मच्छी फ्राय करणार आहे. तर मासे इथे घेतले आहेत मी, हलवा मासा आहे हा. मासा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि काही माशांचे तुकडे इथे सेपरेट करून घेतलेले आहेत. म्हणजे डोक्याचा भाग आणि शेपटीकडचा जो भाग आहे ना तो भाजीत टाकण्यासाठी मी सेपरेट करून घेतलेला आहे. आणि जे सेपरेट मासे ठेवलेले आहेत त्याचे आपण फ्राय बनवणार आहोत. तर ते मासे मी इथे बाजूला काढून घेतलेले आहेत. आता त्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे मीठ. व्यवस्थित सगळीकडे मीठ मसाला लावून घ्यायचा आहे, दोन्हीही बाजूला चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी मासे मॅरिनेट करून ठेवायचे, म्हणजे सगळीकडनं लाल तिखट मीठ मसाला अगदी व्यवस्थित लागला जातो. तर आता इथे मी मीठ लावून झालेलं आहे. आलं लसूण पेस्ट आहे ती आपण ह्यावरती घालून घेऊया. ती पण आपल्याला ही चांगली चोळून चोळून व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता यावरतून आपल्याला घालून घ्यायचं आहे एक चमचा हळद आणि त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. साधारण मी इथे दोन चमचे लाल तिखट वापरणार आहे. जर असे तिखटच बनवायचे आहेत, म्हणजे तिखट जर असेल ना तर खायलाही छान लागतात. तर व्यवस्थित सगळीकडनं जो मसाला आपण घालून घेतलेला आहे तो सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून मसाला तुम्हाला घालून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने माशांना मसाला लागला जातो. तर हे पहा, मी व्यवस्थित मसाला सगळीकडे लावून घेतलेला आहे. आणि आता यावरती आपल्याला पिळून घ्यायचा आहे लिंबू. साधारण अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबूसुद्धा आपल्याला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. आता हे मॅरिनेट केलेले मासे आपल्याला असेच दहा पंधरा मिनटं म्हणजे बाकीची सगळी तयारी होईपर्यंत ठेवायचे आहे, म्हणजे मस्त मुरतात ते. तर इथे भाजीसाठी मी मसाला काढून घेतलेला आहे. कांदा, खोबरं, आलं लसूण, एक चमचा बडीशेप, एक चमचा तीळ, काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि एक चमचा इथे मी धने घेतलेले आहेत. खड्या मसाल्यामध्ये लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र घेतलेला आहे. अगदी साधारण मसाला घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कच्चासुद्धा वापरू शकता, पण कच्चा मसाला वापरला तर मसाला परतायला वेळ जास्त लागतो आणि बऱ्याच वेळा भाजीलासुद्धा मसाल्याचा कच्चा वास येतो, तर त्यासाठी अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे. मी बऱ्याच वेळा माशाला कच्चा मसालासुद्धा घालते, पण मग परतायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर इथे कांदा परतायला घातलेला आहे, त्यात थोडंसं तेल घातलेलं आहे आणि अगदी हलकासा आपल्याला कांदा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पहा, आपला कांदा परतून झालेला आहे, कांदा काढून घेतला आहे. त्यानंतर जे खोबरं होतं ते मी घालून घेतले. खोबरंसुद्धा आपल्याला अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरे ते भाजलेलं आहे, साईडला करून घेऊया आणि त्यामध्ये तीळ, धणे आणि जे खडे मसाले आहेत ना ते आपण यामध्ये घालून घेऊया. थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामुळे मस्त मसाला परतला जातो, व्यवस्थित भाजला जातो.
तर अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी मसाला भाजण्यापुरतंच. तर कढई छान गरम झालेली आहे, त्यामुळे मसाले हे पटकन भाजले जातात. आता सगळा मसाला पुन्हा एकत्र करूया, खोबरं वगैरे. आणि हा मसालाही आपला भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. जसं मी म्हणाले की तुम्ही कच्चा मसालासुद्धा वापरू शकता, आम्ही बऱ्याच वेळा कच्चा मसालासुद्धा वापरतो, पण क मसाला थोडासा भाजून घेतला ना तर परतायला जास्त वेळ लागत नाही. तर मसाला आपला इथे भाजून तयार झालेला आहे. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहे, हे पहा. आणि आता आपण याचं करून घेऊया वाटण. आणि इथे तुम्ही मसाला वाटताना लाल सुक्या मिरच्या असतात त्यासुद्धा ह्यामध्ये भाजून घालू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर, नाहीतर आपलं म मसाल्यामध्ये जे लाल तिखट असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मसाला सगळा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता याचं आपण बारीक वाटण करून घेऊया. तर बारीक एकदम वाटण आपल्याला करायचं आहे, सरबरीत अजिबात ठेवायचं नाही, जाडसर अजिबात ठेवायचं नाही, अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्याच कढईत मी घालून घेतलेलं आहे तेल. तेल थोडंसं जास्त घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा हळद. छान मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आता जो मसाला आपण वाटण करून घेतलेला आहे ना तो आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, भाजीला छान तरी येते आणि भाजी दिसायलाही अगदी सुंदर दिसते. तर मसाला व्यवस्थित आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला मात्र व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याचा रंग हलकासा बदलत आलेला आहे. अजून दोन मिनटं आपल्याला हा मस्त मसाला परतून घ्यायचा आहे. आणि हे पहा, मसाल्याचा रंग अगदी पूर्णपणे बदललेला आहे. आता यामध्ये जे माशाचे तुकडे आपण बाजूला काढून ठेवले होते भाजीत घालण्यासाठी ते घालून घ्यायचे आहेत. डोक्याचा भाग आहे आणि शेपटीकडचे दोन तीन तुकडे आहेत ते मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि पाच मिनटं मसाल्यामध्ये हे जे माशाचे तुकडे आहेत ना ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित अर्क त्यामध्ये उतरतो. तर मासे ते छान व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाणी. आता पाणी तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ भाजी आवडत असेल ना तर पाणी थोडंसं जास्त घालायचं. आणि माझ्या घरात तर माशाची भाजी पातळच हवी असते, म्हणजे आमच्या घरात पातळच माशाची भाजी खूप आवडते, घट्ट जास्त भाजी खाल्ली जात नाही. तर त्यानुसार मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आणि हे बा, मी साधारण दीड तांब्या इतकं इथे पाणी घातलेलं आहे. आता ह्या भाजीला आपल्याला पंधरा मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे, व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पाच दहा मिनटं आपल्याला गॅस एकदम मंद करून ठेवायचा आहे, त्यामुळे भाजीला रंगही छान येतो, तरीही मस्त येते. तर तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता इथे मी गॅस इथे मंद केलेला आहे. पाच दहा मिनटं आपल्याला मंद गॅसवरती अशीच ठेवायची आहे. हे पहा किती छान तरी आलेली आहे. अजून पाच मिनटं आपण अशीच भाजी गॅसवरती ठेवणार आहोत, म्हणजे भाजी मस्त तयार होते.
तरी ती भाजी तयार होतच होती, तर साईडला मी भाकरीही करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल की भाजीला मस्त तरी आलेली आहे. आता भाकरी पण आपली तयार झालेली आहे. हे फ्राय केलेले इथे मासे मी घेतलेले आहे. इथे रवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचं कोटिंग करायचं आहे माशांना. तर आपली इथे भाजी ही तयार झालेली आहे, ती मी बाजूला काढून घेतलेली आहे आणि आता आपण मासे फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक मासा व्यवस्थित या रव्यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचा आहे, डीप करून घ्यायचा आहे, व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे आणि नंतर ह्या माशांना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर तव्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल, सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि आता हे जे कोट केलेले मासे आहे रव्यामध्ये ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रव्यामध्ये कोट केलेले मासे आवडत नसेल ना तर तुम्ही रव्याऐवजी सरळ कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा तळलेले मासे चवीला खूप छान लागतात. तर हे पहा, सगळ्या बाजूनी व्यवस्थित मी तेल घालून घेतलेलं आहे. दोन्हीही बाजूनी व्यवस्थित एकसारखे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, हलकेसे क्रिस्पी होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मासे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं तेल आपल्याला वरतून घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या माशांना तेल लागलं जातं आणि मासेही एकसारखे तळले जातात. आणि आधूनमधून आपल्याला हे सगळे मासे एकसारखे उलट उलटपलट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त करपणार नाही आणि एकसारखे सगळे व्यवस्थित तळले जातील. तुम्ही पाहू शकता मासे अगदी मस्त तळले गेलेले आहेत. आता आपले मासे इथे ऑलमोस्ट डन झालेले आहेत. आपली भाजीही तयार झालेली आहे, भाकरीही मी करून घेतलेली आहे आणि आपले हे मासेसुद्धा फ्राय करून तयार झालेले आहेत. तर मासे झालेले आहेत मस्त फ्राय, काढून घेऊया आपण. हे पहा, मस्त मासे आपले इथे फ्राय झालेले आहेत. माशाची भाजीही मस्त तयार झालेली आहे. रंगावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, भाजीला मस्त तरी आलेली आहे. आणि आता वेळ आहे मस्तपैकी ताट वाढून घेण्याची. तर ताटामध्ये मी आधीच भाकरी आणि कांदा वाढून घेतलेला आहे. आता आपण माशाची भाजी वाढून घेऊया. मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर जे फ्राय केलेले मासे आहेत ना तेही आपल्याला या ताटामध्ये वाढून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत मासे. फ्राय करून झाल्याच्या नंतरही लो गॅसवरती तुम्हाला असाच तवा ठेवायचा आहे, म्हणजे भा मासे व्यवस्थित कुरकुरीत होतात. त्यानंतर इथे मी भात केलेला आहे, तोही ताटात वाढून घेतलेला आहे आणि आपला इथे मस्त माशाचा बेत तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.